नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान वांगी, तालुका कडेगाव येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झालेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur मित्रांनो आजच्या मैदानात शंभर टक्के पळणार आहे. आणि मित्रांनो, bakasur येणार म्हटलं की चर्चा होती ती पायऱ्याची. तर मित्रांनो, तीन चार नंदींसोबत bakasurच्या पायऱ्याचं नाव जोडलं जात होतं, परंतु bakasur आज पळणार आहे कडेगावच्या वजीरसोबत. मित्रांनो, जिथे मित्रांनो म शर्यतींचं आयोजन आहे त्याच गावचा नंदी आहे. तर मित्रांनो, bakasur आज नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, गटाचे लाईव्ह लॉट्स आत्ताच काढण्यात आले आहेत. गट क्रमांक एकमध्येच मित्रांनो तास क्रमांक तीनवरून bakasur आपला पळताना दिसेल. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरून. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, पुढील अपडेटसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. पुढील अपडेटसाठी पुढील अपडेट थोड्या वेळातच तुमच्या समोर येईल. धन्यवाद.